ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर वंचितला धक्का. माजी जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे यांचा आरपीआयमध्ये प्रवेश. पश्चिम महाराष्ट्र सहसचिवपदी निवड. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावरच वंचित बहुजन आघाडीला धक्का बसला आहे. वंचित बहुजन आघाडीचे माजी सांगली जिल्हा अध्यक्ष महावीर कांबळे यांनी Republican Party of India Athawale पक्षात प्रवेश केला आहे. नामदार डॉक्टर रामदास आठवले यांच्या हस्ते रिपब्लिकन आठवले पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र सहसचिवपदी निवड करण्यात आली आहे.
यावेळी रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे, महाराष्ट्र प्रदेश संघटन सचिव परशुराम वाडेकर, जतचे माजी आमदार विलासराव जगताप, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र सहसचिव संजय कांबळे, सांगली जिल्हा निरीक्षक सुनील सर्वगौंड, युवा सांगली जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, सांगली जिल्हा प्रसिद्धी प्रमुख योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.